नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संत्रा या बहुगुणी फळाबद्दल अधिक माहिती घेणार आहोत. भारतामध्ये जेवढी फळं आहेत त्या सर्व फळामध्ये संत्र्याला एक आगळं वेगळं स्थान मिळवलेलं आहे, कारण संत्रा हे एक रसदार फळ आहे. संत्र्यामध्ये रासायनिक गुणधर्म आहेत. संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी खूप प्रमाणामध्ये आहे आणि म्हणूनच आयुर्वेदाचे सुप्रसिद्ध चिकित्सक महर्षी चरक आणि सुश्रुत हे असे सांगतात की आपल्या जेवणामध्ये जर संत्र्याचा आपण समावेश केला तर अन्नाची रुची वाढवणारं ते एक फळ आहे. संत्र्यामुळं आतड्यांची शुद्धी होते आणि हृदयासाठी देखील संत्रे अतिशय उपयुक्त आहेत. संत्र्यामध्ये सायट्रिक ॲसिड खूप मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळं अपचन, गॅस, जुलाब, उलटी, मळमळ, स्नायूच्या वेदना, यकृताचे रोग, हृदयाचे रोग अशा सर्व आजारामध्ये संत्रा हे अतिशय उपयुक्त फळ आहे. संत्र्यामध्ये व्हिटॅमिन ए असल्यामुळं ज्यांना डोळ्याचे आजार आहेत या सर्वांसाठी संत्र्याचा रस अतिशय उपयुक्त आहे. तसेच गर्भवती महिलांना ज्यावेळेस गर्भवती असताना उलटी मळमळ होते त्यावेळेस देखील त्यांनी हा रस जर घेतला तर त्यांना त्यामध्ये आराम मिळतो. तसेच गर्भवती महिलांना शेवटच्या दोन महिन्यामध्ये म्हणजे डिलिव्हरी होण्याच्या अगोदर दोन महिने जर त्यांनी सकाळ संध्याकाळ या संत्र्याचा एक ग्लास रस घ्यायला सुरुवात केली तर त्यांना गोऱ्या रंगाचं बाळ होतं आणि म्हणून संत्रा हा अतिशय उपयुक्त आहे. संत्र्यामध्ये व्हिटॅमिन ए खूप मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळं डोळ्यांचे आजार देखील संत्र्याने बरे होतात. त्यानंतर लहान बाळासाठी तर ते अतिशय उत्कृष्ट टॉनिक आहे, कारण ज्यावेळेस त्यांना दात निघायला सुरुवात होते त्यावेळेस त्यांना हिरव्या आणि पिवळ्या रंगाचे जुलाब होतात, त्यावेळेस त्यांना जर संत्र्याचा रस दिला तर त्यांना खूप लाभदायक असतो. तसेच संत्रा हा हृदयरोगासाठी सुद्धा खूप अतिशय लाभकारक आहे, कारण ज्यांना हृदयाचे आजार आहेत त्यांनी जर सकाळ संध्याकाळ संत्र्याचा रस घेतला तर त्यांना खूप लाभ मिळतो. अशा प्रकारे हा बहुगुणी संत्रा आपल्या आयुष्यातून बरेचसे रोग घालवत असतो. बऱ्याचशा आजारावरती आराम देणारा, आपला त्रास कमी करणारा असा हा संत्रा आहे. याचा अभ्यास आजच्या व्हिडिओमध्ये आपण केलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.